ओम मृत्युंजयाय रुद्राय नीलकंठाय शंभवे अच्युत केशव विष्णुर्हरी केशवं क्लेशनाशाय दुःखनाशाय माधवं ध्यानमूलं गुरुर्मूर्ती पूजामूलं गुरुपाद मंत्रमूलं गुरुर्वाक्य मोक्षमूलं पूजा सत्यं मंत्र सत्यं गुरुवाक्य सदा सत्यं अन्यथा शरणं नास्ति
त्वमेवं शरणं मम.
तस्मात् कारुण्यभावेन
रक्ष रक्ष महेश्वर.
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटि समप्रभ
निर्विघ्नं कुरु मे देव
सर्वकार्येषु सर्वदा.
सर्वमंगल मांगल्ये
शिवेन सर्वार्थ साधिके
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणी नमस्तुते.
वसुदेव सुतं देवं
कंसचाणूरमर्दनं
देवकी परमानंदं
कृष्णं वंदे जगद्गुरु.
मूकं करोति वाचालं
पंगुलंगे इतिं गिरिं परमानंद माधवं.
यत्कृपातमं वंदे मनोजवं मारुततुल्यवेग
जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं
वातात्मजं वानरयूथमुख्यं
श्रीरामदूतं शरणं परपदे.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुर्देवो महेश्वरा
साक्षात परब्रह्म
तस्मै श्री ओम गुरुवे नमः.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुर्देवो जनेश्वरा
गुरु साक्षात परब्रह्म
तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिर्य नमो नमः.
पुण्य पुण्य आणि पवित्र नगरी पिंपळगाव, अशा पिंपळगाव नगरीमध्ये आपण म्हणतो ना, दाणे दाणे पर लिखा है किंवा समय से पहले और भाग्यशाली किसी को कुछ मिलता नहीं, अशा या उक्तीने आज आपल्या या नगरीमध्ये पालखीमध्ये विराजमान असलेले निष्काम कर्मी योगी संत ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी जे आपल्याला प्रतिमाच्या रूपाने आशीर्वाद देत आहे.
की म्हणतात मातीचे सोने झाले, मुखे बोलू लागले, फांगले चालू लागले, आंधळ्यांना दृष्टी आली,
तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे,
वांज बायांना मुलं झाले,
बाबा तुम्हामुळे,
अनेक व्यसन अनेक अनेक व्यसनी व्यसनमुक्त झाले.
बाबा तुम्हामुळे.
असा ज्यांचा महिमा अवर्णनीय आहे, ज्यांच्या आशीर्वादाने आपण या ठिकाणी उपस्थित आहोत, अशा ओम जगद्गुरू जनार्दन स्वामी यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. आपल्यामध्ये हनुमानजी असेल, या महादेवाचं नाव काय? हा, पिंपळेश्वर महादेव आहे. अशा या देवतांच्या चरणी वंदन, या पिंपळगावच्या पवित्र भूमीला वंदन, आपल्या स्वदेशी गोमातेला वंदन. या समयी उपस्थित असलेले आता ज्यांनी आपला भूमिपुत्र जे जे सर्व भाई भक्त सज्जन उपस्थित आहेत, या सर्वांचं वर हात करून जोरदार प्रथम टाळी वाजवून आपण नमन करूया. आपण किती भाग्यवान आहोत की आपल्या भारतामध्ये कोणती परंपरा आहे? गुरु शिष्य बघा परंपरा आहे. कोणती परंपरा आहे? जी परंपरा कुठे नाही आहे इतर कोणत्याही देशामध्ये, अमेरिकेमध्ये आहे का, चीनमध्ये आहे का, रशियामध्ये आहे का, पाकिस्तानमध्ये, इतर कोणत्या देशात आहे का? मग ही गुरु शिष्य परंपरा कोणत्या देशात आहे? आहे की नाही? आणि ती ही गुरु शिष्य परंपरा कधीपासून चालत आलेली आहे? आहे की नाही? म्हणून म्हणून आमचे सर्व वारकरी प्रेमाने काय म्हणतात? आदिनाथ गुरु मच्छिंद्र तयाचा मच्छिंद्राने बोध गोरक्षवाडीला गणी प्रसादे ज्ञानदेव सार. म्हणजे बघा ज्ञानेश्वरांचे गुरु कोण? श्री संत निवृत्तीनाथ महाराज. श्री संत निवृत्तीनाथ महाराजचे गुरु कोण? गणिनाथ महाराज. गणिनाथाचे गुरु कोण? गोरक्षनाथ महाराज. गोरक्षनाथाचे गुरु कोण? मच्छिंद्रनाथ. मच्छिंद्राचे गुरु कोण? मच्छिंद्राचे गुरु कोण? हा भगवान शिवशार आदिनाथ. अशी बघा भगवान भोलेनाथापासून बरं का ही गुरु शिष्य परंपरा तयार झाली. म्हणून आपल्या भारतामध्ये अनेक बघा आदर्श गुरु शिष्य होऊन गेले की नाही. जसं हनुमंताचं मंदिर का म्हणून तुमच्या गावात बांधलं सांग, इतर इतरांचे का नाही? जसं बघा अनेक देवीचे मंदिर बांधले जातात की नाही. का कैकेयीच्या देवीचं म कैकेयीचं मंदिर आहे का सांगा ना? कैकेयीचं मंदिर आहे का? का नाही? लक्षात घ्या. इतर बघा तुम्हाला रेणुका मातेचं मंदिर, महालक्ष्मीचं मंदिर आहे, सती अनुसया असेल, सती सावित्री असेल, इतर देवीचे मंदिर पाहायला मिळते. माझं कैकेयीचं गाव नाही सांग, का नाही मंदिर नाही? बरं कैकेयीचं नावसुद्धा आहे का बाईला? आहे का एखाद्या बाईचं नाव आहे ना काही? उभी राहा बरं, माझं नाव कैकेयी आहे.
उभे राहणं आहे का ते कधी नाही. म्हणजे बघा एवढ्या बाया जन्माला बघा, इथल्याच नाही भारतामधले बरं का, इतक्या बाया जन्माला आहेत, कोणत्या बाईचं नाव कैकेयी का नाही? का नाही? तिचं चरित्र तेव्हा ते चरित्र कसं आहे लक्षात घ्या. हां, आणि म्हणून ज्यांचा बघा आदर्श, ज्यांचा आदर्श बघा काही समाजापुढे असतो त्यांचंच मंदिर असतं की लक्षात घ्या. आणि म्हणून जसं मग हनुमंताचं मंदिर कशासाठी आहे, भगवान शंकराचं मंदिर कशासाठी आहे, कशासाठी आहे? हो का, नुसते ब-, बसले बरं का. अहो त्यांच्याकडून काहीतरी शिक घेण्यासाठी घेण्यासाठी लक्षात घ्या. तसं हनुमंताकडून काय शिकायचं? गुरुसेवा. काय शिकायचं? गुरुसेवा कशी करावी. त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे कोण आहेत? हनुमान लक्षात घ्या. मग हनुमानाचा कोणता गुण घ्यायचा? हनुमान कोणता गुण घ्यायचा? गुरुसेवेचा गुण बघा हनुमंताकडून घ्यायचा. त्याप्रमाणे आता महादेवाचं म्हणजे पिंपळेश्वराचं महादेव मंदिर यांना कोणता गुण घ्यायचा? बघा तुमचाही परिवार आहे आणि महादेवाचा परिवार आहे की नाही, त्यांनाही मुलं आहे, तुम्हाला मुलं आहे, त्यांना लक्ष्मी द्या, तुम्हाला लक्ष्मी बघा. मग आता त्यांच्या पर तुमच्यात फरक आहे बरं का. महादेवाच्या परिवारामध्ये एकमेकाचे शत्रू बघा एकत्र राहतात बरं काय, एकमेकाचे शत्रू मोठ्या आनंदाने प्रेमाने राहतात त्यांच्या परिवारामध्ये, लक्षात घ्या. आणि तुमच्या परिवारामध्ये भाऊबंदकी किंवा भाऊबंदकीच कार्यक्रम चालू होतो, लक्षात घ्या. कसं बघा लक्षात घ्या बघा, तसं महादेवाच्या गळ्यात काय आहे? नागराज आहे. आणि गणेशाचं वाहन काय आहे? उंदीर आहे का? उंदराचं नागराज जमलं कधी तरी ते एकत्र राहतात की नाही, लक्षात घ्या. त्याप्रमाणे कार्तिक स्वामीचं वाहन काय आहे? मोर. भगवान शंकरा गळ्यात काय आहे? नाग. नागाचं मोराचं कधी जमलं का तरी ते एकत्र राहतात. अं, पार्वतीचं वाहन काय आहे? सिंह. आणि महादेवाचं वाहन काय आहे? नंदी. का नंदीचं आणि सिंहाचं कधी जमलं का? लक्षात घ्या का, महत्त्वाचा मुद्दा आहे. एकमेकाचे शत्रू असलेले महादेवाच्या परिवारात कसे राहतात? गोन्या गोविंदाने आनंदा, लक्षात घ्या. आणि आपल्या घरामध्ये बऱ्याचशा घरामध्ये अहो, सख्खे भाऊ म्हणतात ना, म्हणतात काय सख्खे भाऊ का काय म्हणतात, लक्षात ते तुम्ही जाणार लक्षात. म्हणून आपल्यासमोर प्रभू रामचंद्र आदर्श आहे की नाही? प्रभू रामचंद्राचं लक्ष्मणाचं मंदिर, मंदिर कशासाठी आहे? काय आदर्श बघा श्रीरामप्रभूचा परिवाराचा आहे की लक्षात घ्या. की भाऊ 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 भाऊने कसं राहावं, सासूसाने कसं राहावं तुम्ही, असे अनेक आदर्श, पती पतीने कसं राहावं, आई बा मुलाने बापाने कसं राहावं, तुम्ही प्रत्येक आदर्शाचं प्रतिभा हा प्रभू रामचंद्राच्या परिवारात आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून त्याचा जन्मदिन किंवा त्यांचे मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. असा आपला मुद्दा काय महत्त्वाचा मुद्दा महत्त्वाचा काय आहे? गुरु शिष्य परंपरा. कोणती परंपरा? पहा, गुरु शिष्य परंपरा लक्षात घ्या.
जवगाव जनार्दन स्वामींना बघा प्रत्यक्ष भगवान भगवंताने बघा नाग नागाबाबांच्या रूपात येऊन काय केलं, हां अनुग्रह दिला. अनुग्रह काय दिला? संन्यास दीक्षा व संन्यास दीक्षा सुद्धा दिली बघा, आणि अनुग्रह सुद्धा दिला लक्षात. काय बघा शिष्य परंपरा किती महत्त्वाची आहे भारतामध्ये. आणि म्हणून ही गुरु आणि शिष्य यांचं नातं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून बाबाजी काय म्हणायचे एका वाक्यात काय म्हणायचे, ज्याने गुरु नाही केला, ज्याने गुरु नाही केला, ज्याने गुरु नाही केला. अशा जसं बघा ही इमारत आहे किंवा मंदिर आहे, याला पाया नसेल तर राहील का? का दिवस ते पडून जाईल. झाडाला मूळ नसेल ते झाडही पडून जाईल शादी. तसं म्हणतात सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करी तयांचे, मात्र ते भगवंताचं अधिष्ठान. म्हणून प्रत्येक मनुष्याला अधिष्ठान म्हणजे गुरुची आवश्यक लक्षात घ्या. जर गुरु नसेल तर त्याने गुरु नाही केला. आता तुम्हाला चांगदेवाचं उदाहरण सांगितलं, नामदेवाचं उदाहरण आपल्यासमोर लक्षात घ्या. तरीसुद्धा त्यांनी काय केलं बघा, त्यांना गुरु करावं लक्षात. आपण किस्मे खाऊ किस्मे घालवा लागेल. आणि म्हणून मग बाबाजी सुंदर उदाहरण का जण हां पिंपळगाव करा सुंदर उदाहरण बाबांनी द्यायचं बघा. ही गुरुची किती आवश्यकता बघा आपल्या जीवनामध्ये आहे. असं बघा पिंपळगाव सारखं होतं. कोणतं गाव होतं? बोलो जा ना, कोणतं गाव? तुम्हाला मुख्य तुम्ही मुख्य आहे हां अंबड आहे ना. मग अंबड पोलीस स्टेशनला अर्ज दिला सरपंचाने. काय अर्ज दिला माहिती आहे का? अर्ज दिला पिंपळ गावातील कुत्र्याचा बंदोबस्त करण्याबाबत. बरं का? काय अर्ज दिला? कोणत्या गावातल्या? पिंपळ गावातील कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याबाबत असा अर्ज कोणी दिला? सरपंचाने. आणि खाली स्पष्टीकरण काय दिलं? म्हणजे आमच्या पिंपळगावात खूप कुत्रे आले बरं का, खूप कुत्रे झाले, ते काय करून राहिले म्हणे, कोणावरही भुकात्या, कोणाचंही काही घेऊन पळत्या, कोणालाही असा त्या बरं का, अशात घ्या, कोणाच्या मागला ते बरं का. आमच्या गावात म्हणे वैतागून गेले आणि विनंती खाली करण्यात आली, त्वरित कुत्र्या बंदोबस्त करून घ्या. तेव्हा मग गावकर आणि तुमच्यासारखा साहेब सह्या ठेवल्या काय खाली वया सह्या सह्या दिल्या अनेकांनी. आणि तो सह्यांचा अर्ज सरपंचांनी कुठे दिला? अंबड पोलीस स्टेशन दिला. त्या पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर जरा हुशार होते, चलाक होते. तो अर्ज वाचला, लगेच डिसिजन ऑन the spot, लगेच त्यांनी तो निर्णय घेतला. निर्णय काय घेतला ऐका पिंपळगावकर, त्या पोल त्या इन्स्पेक्टरने काय निर्णय घेतला? दोन पोलिसांना आदेश केला. कोणा आदेश केला? दोन पोलिसांना. आणि त्यांना काय सांगितलं? दोन गोळ्याचे डबे आणा म्हणे. कसे कसे डबे आणा? दोन विषारी बघा गोळ्याचे डबे आणा. ते दोन गोळ्याचे डबे आणले गेले आणि काय सांगितलं म्हणजे पिंपळ पिंपळगावमध्ये जा, पिंपळगाव जाऊन जाऊन काय करा म्हणे, तिथल्या घरातून भाकरी जमा काय करा, भाकरी जमा करा म्हणे. आणि भाकरीचे काय करा, तुकडे तुकडे बनवा. प्रत्येक तुकड्यात काय टाकायचं म्हणे, ही गोळी टाकायची म्हणे गोळी. आणि गोळी टाका गोळी कुटक्यात टाकल्यानंतर अगं चौक चौकात तुम्ही कार्यक्रम करायचा, चौकात उभं राहून काय करायचं, कुत्र्यांचा कार्यक्रम करायचा. आता आदेश झाला इन्स्पेक्टरचा, दोन पोलिसांना, त्या दोन पोलीस दोन दोन गोळ्याचे डबे घेतले आणि कुठे आले? पिंपळगाव गावात, पिंपळगावमध्ये आले. त्या पोलिसांनी काय केलं, आदेशाप्रमाणे घरोघरून काय जमा केल्या, काय जमा केल्या बघा, भाकरी जमा केल्या. भाकरी जमा करून त्याचे काय केले, तुकडे केले. परत ते तुकड्यात काय टाकलं, गोळी टाकली, गोळी टाकली बरं का. आणि शिवा शिवाजी चौकात, कुठे चौकात उभे राहिले, पिंपळगावच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभे राहिले. आणि कुत्रा आलं, कुत्रा आलं का ते पोलीस काय करायचे, पोलीस काय करायचे कुत्रा आल्यानंतर तो गोळी घातलेला तुकडा भाकरीचा त्या कुत्र्याला टाकला जायचा. त्या कुत्र्याने तो कुत्रा खाला. आता पुढे गेलं का काय व्हायचं माहिती आहे का, सर्व पिंपळगाव करून खूप काय आवाज करायचे, कुत्रे काय आवाज करायचं, खूप टपकन भरून पडायचं बरं का. कार्यक्रम करून सुरू झाला पिंपळगावमध्ये. काय कार्यक्रम सुरू झाला, कुत्रा आलं ते पोलीस काय करायचे, पोलीस काय करायचे, तो भाकरीचा तुकडा टाकायचे, ते तुकडा तो तुकडा भाकरीचा कोण खायचं, आणि ते कुत्रं थोडं पुढे गेलं काय करायचं, खूप असा आवाज का टपकन भरून पडायचं बरं का. अशा रीतीने पिंपळगावमध्ये काय झालं, अनेक कुत्र्यांचा पटार झाला, पटार अनेक मेले बरं का. असं करता करता एक पट्ट्यावालं कुत्रं, कोणतं आलं बरं का, कोणतं कुत्रं आलं एक बरं पिंपळगाव कोणतं कुत्रं आलं, एक पट्ट्यावालं कुत्रं आलं, पट्ट्यावालं. आणि पट्ट्यावालं कुत्रे आल्यानंतर त्यात जो नवा पोलीस आहे, नवा पोलीस बघा, त्याने काय केलं, तो गोळी घातलेला भाकरीचा तुकडा त्या पट्ट्यावाल्या कुत्र्याला टाकायला सुरुवात केली. हे कोणी पाहिलं, जुन्या पोलिसांनी. कोणी पाहिलं, जुन्या पोलिसांनी पाहिलं की पट्ट्यावाल्या कुत्र्याला आपला जोडीदार नावा पोलीस काय करू राहिला, हां काय टाकून राहिला, तो खवळा बघा, जुना खवळा, कोणावर खवळा, नव्यावर बरं का. नव्यावर जुना पोलीस खवळल्यानंतर काय खवळा, तुला काय डोक्याचा पत्ता आहे का म्हणे बघा. कोण म्हणतं, जुना पोलीस नव्याला म्हणतो का. नव्याचे इंडिकेटर लागले आणि तुम्ही ना विचार करायला लागला, म्हणे का म्हणे पोलीस दादा म्हणे आतापर्यंत आपण बऱ्याच कुत्र्यांना काय केलं म्हणे, तुकडे खाऊ घातले, मग आता यावेळी तू माझ्यावर काय एवढे रागावले की, असा प्रश्न कोणी केला, नव्याने बघा जुन्याला. आता जुन्याला कायदे कानूनची माहिती होती म्हणून बघा जुना काय म्हणतो नव्याला, ऐका बघा पिंपळगावकरांनो, ऐक म्हणे, मी तुझ्यावर का रागवलं म्हणे, हा कुत्रा कसा आहे म्हणे, हा कुत्रा कसा आहे पिंपळगावकरांनो, कसा कुत्रा आहे हा, हा पट्ट्यावाला कुत्रा आहे.
पट्ट्यावाला.
ज्या अर्थी हा पट्ट्यावाला कुत्रा आहे त्या अर्थी याला कोण आहे, धनी मालक आहे. कोण आहे, या कुत्र्याला धनी मालक आहे. आणि धनी मालक असलेल्या कुत्र्याला जर भाकरी तुकडा टाकला, ते कुत्रं मेलं, त्याचा मालक तुझ्यावर काय करील म्हणे, केस करील. काय करील, काय करील, केस करील. मग कोणता कुत्रा वाचला, कोणता कुत्रा वाचला?
पट्ट्यावाला.
आणि बिगर पट्ट्यावाले खूप. म्हणून ज्यांनी गुरु नाही केला त्यांचा जन्म वाया गेला.
ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
ज्यांनी गुरु नाही केला त्यांचा जन्म वाया गेला.
ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
अशा रीतीने त्याचप्रमाणे बघा आणखी छोटंसं उदाहरण दिलं बरं का. लोखंडाचा तुकडा असतो. कोणता तुकडा असतो? लोखंडाचा. तो जर आपण पाण्यात टाकला काय होतो? काय होतो? लोखंडाचा तुकडा घेतला तो पाण्यात टाकला तर काय होतो? बुडतो, लक्षात घ्या. तोच आपण पा लोखंडाचा तुकडा लाकडाच्या ठोकळ्याला बांधला. कशाला बांधला? लाकडाच्या ठोकळ्याला बांधला आणि तो पाण्यात टाकला, काय होतं? लक्षात घ्या. सिंगल लोखंड तुकडा पाण्यात बुडाला. इकडे मात्र दुसरा तुकडा काय केला? कशाला गुंडाळला? बांधला लाकडी ठोकळ्याला. पाण्याला काय झालं मग? कोणता ठोकळा? आपलं बघा जीवनरूपी जर हे तुकडा आहे लोखंडाचा का, जर आपण गुरुपी काय गुरुपी ठोकळा जर बांधलं तर आपल्याला काय होईल? आपण बुडणार नाही. कशा तरुण जाऊ लक्षात. आणि तो जर आपल्याला मग काय आपण जर बांधून घेतलं नाही गुरुला तर आपण काय बघा बुडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्याने गुरु नाही केला त्यांचा जन्म वाया गेला.
ज्याने गुरु नाही केला त्याचा
बघा झिरो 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 किती लिहिले बरं का? उत्तर शेवटी काय आहे बरं का? तुमचं सुद्धा संसारिक जीवन का, तुमच्या सुद्धा लोकांचं काय माहिती आहे का? तुमचं जीवन कसं आहे बरं का? गाड्या घोड्या बंगले माड्या एफ डी असते सर्व असतं ना. हे कसं आहे? कसं आहे? झिरो बघा, झिरो लक्षात. कारण काय, एक दिवस तुम्ही मरणार आहे की नाही? मग तुम्ही किती कमवलं शेवटी बरोबर काय येणार आहे? काय येणार आहे? हां, बरं का, मला मुला समजलं राहिला, लक्षात घ्या. त्याप्रमाणे आपलं जीव जीवन कसं आहे? झिरो का झिरो सारखं आहे. किती झिरो लिहिले त्याची किंमत किती आहे? झिरो एक. मात्र पुढे लक्षात बरं का, साताचा कोणता आकडा टाकला? साताचा आकडा टाकला. सात झिरो लिहिले. किती लिहिले? सात झिरो लिहिले. पहिल्या सात झिरोला किंमत होती का? मात्र एक बघा आकडा झिरो सा आपला झिरोच्या पुढे त्या सात झिरोच्या पुढे साताचा टाकला, किती किंमत झाली त्याला? किती किंमत झाली? सात कोटी. किती? सात झिरोला किंमत झिरो होती. एकच आकडा बघा कशा टाकला, कशा कसं टाकला, साता टाकला तर किंमत किती झाली? तसं बघा, तसं सर्वांचं जीवन कसं आहे? झिरो सारखं आहे. मात्र जो आपल्या जीवनामध्ये गुरुपी का गुरुपी आकडा टाकेल त्याला किंमत आल्याशिवाय राहणार. जसं आता तुम्ही किती की नाही सर जानेवाले किती व्या सर झिरो होती, काय झिरो होती पहिली, मात्र आता काय झाले हिरो. कोणामुळे? बाबामुळे की नाही. म्हणजे टाळ्या जानेवाले गंगादर्शन की म्हणून बघा गुरु किती आवश्यक नाही, किती बघा म्हणून म्हणून म्हणतात गुरुने कोण बताय वाट बडा बिकट है यमघाट. किंवा आणखी काय म्हणलं जातं, सद्गुरू वाचवणे सद्गुरू वाचवणे धरावे पाय. म्हणून बघा गुरु शिवाय जीवन व्यर्थ लागतं. म्हणून गुरु किती किती आवश्यकता जीवनामध्ये आहे की नाही, गुरु का केला पाहिजेत असे अनेक बघा उदाहरणं किंवा दाखले आपण बघा लक्षात घेऊन आपलं जीवन जर आपल्याला काय करायचं असेल, काय करायचं असेल, जीवन आपल्याला तरुण जायचं असेल, आपल्याला जीवन मोलाचं बनवायचं असेल, जीवन आपल्याला काय काय सार्थक करायचं असेल तर काय करावं लागेल, काय करावं लागेल. पण श्री संत निवृत्ती बघा तुमच्यासारख्या बघा संसारी जीवाला निवृत्तीनाथ महाराज काय म्हणतात बघा, निवृत्ती महाराज शेवटच्या काळात काय म्हणतात, जसं निवृत्ती कोणतं भजन भजन म्हटलं निवृत्ती महाराज महाराजांनी, मी पाहुणा तू पाहुणा दोन दिवसाचा बाजार सारा, काय करशील या शेतीबाडीला, गुरंढोरे बैलगाडीला, सर्व इथे राहणार संगे दोन दिवसाचा बाजार सारा. आणि शेवटच्या काळात निवृत्ती महाराज काय म्हणतात, निवृत्ती म्हणे शरण जा गुरुला. बार का लक्षात घ्या गृहस्थी जीवांनो, तुम्हाला जर तुमच्या जीवनात सार्थक जर करायचं असेल तर ते सार्थक कशाने होईल याचं उत्तर बघा निवृत्ती महाराजांनी शेवटच्या काळात दिलं बघा, ते कडून नीट ऐका काय म्हणले निवृत्ती महाराजांनी, निवृत्ती म्हणे शरण जा गुरुला. काय तर निवृत्ती महाराज, निवृत्ती म्हणे शरण जा गुरुला, होईल सार्थक सांगतो तुम्हाला, चुकी चौऱ्याऐंशीचा फेरा लक्षात घ्या. म्हणून बघा जो जीव गुरुला शरण जाईल तर त्याचं काय जीवनाचं सार्थक होईल, नवे नवे चौऱ्याऐंशीचा फेरा सुद्धा गुरु चुकल्याशिवाय राहणार नाही. असा गुरुचा महिमा किती सांगितलं तर कमीच आहे की नाही. आणि म्हणून याच्या या पिंपळगाव नगरी बघा मग आमच्यासारखे ये आमच्या या आम्ही येडे का येडे लोक बरं, येडे लोक आहे पिंपळगाव करून चांगले शाणे लोकांच्या नादी लागा आहे की नाही, आणि सार्थक करून घ्या. हो पूर्ण मला पूर्ण मिदम पूर्णात पूर्ण मदत येते पूर्णश पूर्ण महादाय सर्व दोषांसून सर्वे संतू सर्व भद्रान पश्यंतु.
मा दुःख मानितो.
हरिओम हां एक भजन म्हणा बरं, हात करा सर्वांना का आपण हनुमंताचं भजन म्हणू का सर्वांनी एकदम तालास्वरात टाळकरी तुम्ही चांगलं बघा तालास्वरात म्हणा म्हणजे बसली बरं.
शांती शांती शांती.
हां हां बघा टाळ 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 वाज वाजवा ना. हां रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम म्हणा.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीता.
शाबास. महिला महिला पतित पावन सीताराम पतित पावन सीताराम
पतित पावन सीताराम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम.
पतित पावन सीताराम.
पतित पावन सीता सीताराम. सर्वांनी आता दोन मिनिटाचं ध्यान करा.